बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसला छत्रपती संभाजीनगरमधील कामगार चौक ते जय भवानी महामार्गावर लहान मुलांच्या स्कूल बसमध्ये अत्यंत धक्केदायक घटना घडली. ही घटना दुपारी दोन वाजता घडली. नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर सगळे लहान मुलं बसमध्ये बसून आपापल्या घरी जायला निघाले होते. बसमध्ये ड्रायव्हरसोबत एकटी अनुष्का नावाची मुलगीच राहिली होती. तिच्या घरी बस सगळ्यात शेवटी जायची म्हणून ती बसमध्ये एकटीच राहिली होती. त्या क्षणी दुपारी दोन वाजायच्या सुमारास त्या बसचा बस ड्रायव्हर गणेश मस्के याने एका सुनसान ठिकाणी बस बाजूला नेऊन उभी केली. त्यानंतर तो अनुष्काजवळ आला आणि तिला म्हणायला लागला, तू खूप क्यूट आहेस, आपण दोघे फिरायला जाऊ. तू घरी सांगून दे की मला यायला उशीर होईल. या तीस वर्षीय गणेश मस्केने फक्त चौथीत शिकणाऱ्या लहानशा अनुष्काला त्याने नको तिथे टच करायला सुरुवात केली. तो तिच्यासोबत अत्यंत अश्लील चाळे करायला लागला. ती लहान मुलगी ओरडत राहिली की काका असं नका करू, मला असं आवडत नाही. तरीही तो थांबला नाही. तो तिच्या प्रायव्हेट पार्ट्सला स्पर्श करत राहिला आणि तिला सेक्शुअली मोलेस्ट केलं. त्यानंतर अनुष्का घरी परतल्यापासून ती खूप जास्त घरच्यांना गुमसुम वाटत होती. तिच्यासोबत झालेल्या त्या अश्लील कृत्याचा तिच्या लहानशा मनावर खूप मोठा परिणाम झाला होता. ती शांत दिसत असल्यामुळे तिच्या आईने तिला विचारलं की तिला काय झालं आहे. तिच्या आईला वाटत होतं की तिची तब्येत बरी नसेल, पण अनुष्काने रडत रडत आपल्यासोबत काय घडलं ही सगळी बाब तिच्या आईला सांगितली. त्यानंतर अनुष्काच्या आईला धक्काच बसला. त्यानंतर अनुष्काच्या आईने अनुष्काच्या वडिलांना आणि दिरांना सांगितलं. कुटुंबियांनी तात्काळ मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. अवघ्या नऊ वर्षाच्या चिमुकलीसोबत हा धक्केदायक विनयभंगाचा प्रकार घडला होता. या मुलीवर अत्याचार करणारा गणेश संपत मस्के हा राहणारा दोनवाडा आंबेडकर नगरमधला होता. त्याने जे काही केलं ते मुलीने घरी सांगितलं तर तिच्यासोबत खूप वाईट होईल अशी धमकीसुद्धा त्याने मुलीला दिली होती. तरीही अनुष्काने हिंमत दाखवून घरी तिच्या आईला सगळं काही सांगून टाकलं. त्यानंतर पॉस्को ॲक्टच्या अंतर्गत या ड्रायव्हरला अटक करण्यात आली आहे. सध्या या प्रकरणाबद्दल पोलिसांची लपवालपवी चालू आहे. त्यांनी या प्रकरणाबद्दल कोणतीही अधिक माहिती देण्यास मनाई केली आहे. शाळेच्या बसमध्ये मुलांसोबत एकतरी फिमेल अटेंडंट आवश्यक असताना सुद्धा शालेय अधिकाऱ्यांनी व पालकांनी हा नियम कसा मोडला यावर समाजातील लोकांनी खूप जास्त टीका केली आहे. या चिमुकलीच्या मनावर खूप मोठा आघात झाला आहे. अशीच घटना आपल्या मुलाबाळांसोबत घडू नये यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गणेश म्हस्के सारख्या समाजात वावरणाऱ्या हरामखोरांबद्दल सर्व लोकांना माहिती पडावं आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी. या घटनेबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ समाप्त होण्याआधी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा Dark Minds.